पार्टी असो किंवा कार्यक्रम, सर्वांचा ठरलेला मेनू म्हणजे पावभाजी व जास्त प्रमाणात करताना प्रमाण किती घ्यावं याचा अंदाज येत नाही. म्हणूनच आज आपण 10 ते 12 लोकांसाठी मस्त चमचमीत कमी वेळात झटपट पावभाजी करतोय. जास्त प्रमाणात करताना चव बिघडू नये म्हणून नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स दिल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण कुकरमध्ये पटकन काही मिनिटात तयार होणारी पावभाजी बनवतोय. खरं सांगते, या पद्धतीत तुम्ही पावभाजी केली ना चवीला सुद्धा खूप छान होते, त्यामुळे रेसिपी नक्की करून बघा. चला तर मग वजनी आणि वाटीच्या प्रमाणात साहित्य बघूयात. पावभाजी करण्यासाठी भाज्या काय काय घेतले ते मी सांगते. तर इथं मी 1.5 किलो बटाट्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेतलेत आणि 3 वाटी कांदा मी असा चिरून घेतलाय. अर्धी वाटी शिमला मिरची तिच्या बिया काढून बारीक चिरून घेतलेत. 1 वाटी इथं मी फ्रोझनचा वाटाणा घेतला आहे. तुम्ही जर सुका वाटाणा वापरणार असाल तर तो सुका वाटाणा 8 ते 9 तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि मगच कुकरला शिजवा, म्हणजे तो पटकन शिजला जातो. त्याचबरोबर 1 वाटी टोमॅटोच्या अशा मोठ्या फोडी केल्या आहेत. 2 वाटी फ्लावर मी त्याचे देठ काढून फुलं तोडून घेतली आहेत आणि फ्लावर मी गरम पाण्यात 5-5 मिनिट ठेवलेला, त्यामुळे त्याचा उग्रवास निघून जातो. हे झालं भाज्यांचं प्रमाण. तरीसुद्धा स्लाइड बघा साहित्यांची, त्यात मी डिटेलमध्ये वजने आणि वाटी दोन्ही प्रमाण दिले आहे. भाज्या शिजवण्यासाठी इथं मी हा 5 लिटरचा कुकर घेतलाय, त्यामध्ये मी भाज्या शिजवते. पण जर तुमच्याकडे मोठा कुकर असेल तर नक्की वापरा, 8 लिटरचा असेल तर उत्तमच. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे बटाट्याच्या फोडी, कांदा, शिमला मिरची, वाटाणा, टोमॅटो आणि फ्लावर. त्याचबरोबर यामध्ये घालू अर्धा चम्मच हळद, 1 मोठा चम्मच भरून मीठ आणि 1 मोठा चम्मच भरून तूप.
आता यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालताना लक्षात घ्या, खूप घालायचं नाही, भाज्या पाण्यात बुडेपर्यंत पाणी घालायचं. हे बघा, मी भाज्यांच्या समानच पाणी घेतले आहे. या 5 लिटरच्या कुकरमध्ये पाणी बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणूनच म्हटले तुमच्याकडे जर 8 लिटरचा कुकर असेल तर तो नक्की वापरा. पाणी घातलं, आता झाकण लावून याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. तर हे बघा, कुकरमधील हवा पण गेली आहे, भाज्यासुद्धा चांगल्या शिजल्या आहेत. आता भाज्या या स्मॅश करू, पण स्मॅश करण्याअगोदर यातील पाणी काढून घेऊ. भाज्यामध्ये पाणी जास्त असले की नीट स्मॅश करता येत नाही. हे बघा, आपल्या भाज्या चांगल्या स्मॅश झालेल्या आहेत. आता यामध्ये घालायचं आहे मगाशी काढलेलं गरम पाणी. पाणी गरमच घाला, म्हणजे पावभाजीला पानसट चव येत नाही. पाणी घालून चांगलं मिसळून घेतले. आता याला फोडणी देऊ. फोडणी देण्यासाठी इथं मी मोठे पातेले घेतले आहे. यामध्ये 1 चम्मच बटर घालायचे. बटर थोडेसे वितळू लागले की मग यामध्ये 4 चम्मच आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घालायची. 2 मिनिट परतून घ्यायचं. 2 मिनिट हे परतल्यावर मग यामध्ये 2 चम्मच लाल मिर्च पावडर घालायची. यामुळे भाजीला रंग छान येतो. हे हलवून घेतले की मग यामध्ये 2 मोठे चम्मच पावभाजी मसाला. आता हे थोडे हलवून घेऊ. त्याचबरोबर यामध्ये घालू 3 चम्मच काळा तिखट मसाला. हे सर्व चांगले परतले की मग यामध्ये स्मॅश केलेला भाज्या घालायच्या. आता हे थोडे हलवून घ्यायचे. सुरुवातीला हे जरी पातळ वाटत असले तरी बटाटा यामध्ये घातलेला आहे, वाटाणा यामध्ये आहे, त्यामुळे ह्या भाज्या थोड्या वेळाने छान दाटसर होईल आणि मिळून येईल. तर हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. अजून थोडं पाणी वाढवलं तरी चालणार आहे, कारण ही अजून घट्ट होणारच. यामध्ये अजून 1 ग्लासभर गरम पाणी घालते. एकदा फक्त चाकून बघायचं, तिखट, मीठ, पावभाजी मसाला कसा आहे. मला इथं सगळं व्यवस्थित वाटतंय. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू.
पण थोडा तडका द्यायचा आहे. त्यासाठी इथं मी तडका पॅन घेतलाय. त्यामध्ये 2 चम्मच बटर घेतले. आता यामध्ये 2 मोठे चम्मच काळा तिखट मसाला घालते आणि अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर. आता हे सर्व चम्मचने थोडे हलवून घेऊ. लगेच आता हा तडका भाजीमध्ये घालू, पण यातील निम्मा तडका तसाच ठेवायचा आहे. ते कशासाठी वापरायचे ते मी पुढे सांगते. बघा कसा चर्र आवाज आला. आता याला मस्त तडका बसलाय. आता ही भाजी 10 ते 12 मिनिट मंद आचेवर शिजवायची. तर बघा 10 ते 15 मिनिट ही भाजी मंद आचेवर छान शिजली आहे आणि याचा दाटसरपणा पण एकदम परफेक्ट आहे. ही भाजी थंड होईल तशी अजून दाटून येणार आणि जर तुम्हाला कमी प्रमाणात करायचं असेल तर याचा अर्धा प्रमाण करून साहित्य घ्या. आता गॅस बंद करू, बटर लावून पाव भाजून घेऊयात आणि गरमागरम पावभाजी सर्व करूया. ही पावभाजी कमीत कमी वेळात झटपट तयार होते, त्यामुळे ही पद्धत वापरून तुम्ही नक्की पावभाजी करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि दुसऱ्यांसोबत पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.